चांगलं काम करणाऱ्यांचं कौतुक आणि अपप्रवृत्तीवर प्रहार करण्याचं काम पत्रकारांकडून होत आहे. पत्रकारांनी लेखणीच्या माध्यमातून समाजाचं वास्तव चित्रण करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं. करवीर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं करवीर भूषण आदर्श पत्रकार पुरस्कार कार्यक्रमात ते बोलत होते. करवीर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं करवीर भूषण उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार वितरण समारंभ घेण्यात आला. आमदार चंद्रदीप नरके, अजित नरके यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. पत्रकारांसाठी महामंडळाची स्थापना झाली असून त्यांना विविध सुविधा देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तसंच पत्रकारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं आमदार नरके यांनी सांगितलं. पत्रकार संघाच्या सभासदांचं विमा कवच अखंड ठेवलं जाईल, असं आश्वासनही त्यांनी दिलं. पत्रकार हा समाजातील जबाबदार घटक आहे. त्यांना शासनाची योजना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज असल्याचं अजित नरके यांनी नमूद केलं. दैनिक pudhari चे अनिल घराळ, Sakal चे तानाजी मस्कर आणि तरुण भारतचे सदाशिव पाटील यांना करवीर भूषण उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आला. चंद्रदीप नरके तिसऱ्यांदा आमदार झाल्याबद्दल त्यांना मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. SP Chougale, उपाध्यक्ष सागर शिंदे, अनिल घराळ, सदाशिव पाटील, प्रकाश पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी पत्रकार संघाचे ज्येष्ठ सदस्य पवन मोहिते, रमेश पाटील, सुनील ठाणेकर, कुंडलिक पाटील, युवराज पाटील, मच्छिंद्र मगदुम, गजानन लवटे, प्रकाश नलवडे यांच्यासह संघाचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.